वेल्वेटवाले वगैरे ते
ऑल ब्रांड का मिलेगा,
25-30 हजाराचं मॉडेल आहे.
आणि इथे घ्यायला गेलं तर तेच मेन असते.
हे बघ किती काय केलं. हां,
मित्र, या शूजची प्राइस काय? शाईन एवढे की माझा चेहरा दिसतो त्याच्यामध्ये.
प्रीमियम आयटम आहे हे बघ.
अरे <laughs>
हां, हे बघ, हे गोंडीची पॅटर्न आहे. लाख लाख 1.25 लाख रुपयाचं मॉडेल आहे.
वॉशेबल वारंटी के साथ।
त्याला म्हणतात एअरफोर्स.
असे लाईनीमध्ये सर्व प्रकारचे इथे दुकान आहे. मिनिटाच्या अंतरावरती आहे. जेंट्ससाठी जास्त व्हरायटी आहे, लेडीजची पण आहे. शूज वगैरे घेऊन आता सर्व आपण निघालेलो आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत कुर्लामध्ये, म्हणजे कुर्ला वेस्टला आलो. इथे मागे बघू शकतो आपण कुर्ला स्टेशन आहे आणि कुर्ला शूज मार्केटपर्यंत बद्दल मी आजपर्यंत खूप वेळा ऐकलेलं आहे, पण मी आज पहिल्यांदा इथे आलेलो आहे. बघूया इथे कोणत्या कोणत्या प्रकारचे shoes मिळतात आणि जेंट्सचे आहेत, लेडीजचे आहेत की लहान मुलांचे आहेत ते. आणि प्राईस ॲक्च्युली मला काय माहिती नाही, म्हणजे आयडियाच नाही मला की कसं काय असते, बार्गेनिंग वगैरे चालते की नाही वगैरे. तर सगळं आपण बघूया ठिकाणी. तर कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे हा बघा, बरोबर कुर्ला स्टेशनच्या 10-15 सेकंद चालत आल्यावरती बाजूलाच ही गल्ली आहे आणि माझ्यासोबत माझा मित्र उमेश पण आहे. ए उमेश, चल चला चला, आता आम्ही आतमध्ये चाललो आहे, बघूया काय किती रुपयाला भेटत आहेत ते. हे बघा, आपण त्या समोरच्या गल्लीमधून आतमध्ये आलो आहोत आणि इथून आता आतमध्ये पहिल्यांदा आपण जाणार आहोत कृष्णा फुटवेअरमध्ये. नमस्कार मित्रा, नाव का तुझं?
नमस्कार नमस्कार. काय म्हणता दादा? प्रसादराव नाव माझं.
प्रसाद. ओके, प्रसाद दादा आहे. मला सांग, तुमचं जे शॉप आहे ते कृष्णा फुटवेअर, ते किती वर्षापासून आहे?
गेल्या 4-5 वर्षापासून आपल्या हा दुकान आहे.
ओके, आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे shoes तुझ्याकडे मिळतात?
आपल्याकडे ओकेशनली आणि पार्टी वेअर आणि वेडिंग वेअर भरपूर गोष्टी आपल्या सगळ्या आपल्याकडे स्पोर्ट्स shoes सगळेच मिळतील आपल्याला.
ओके, पण तुझ्या दुकानामध्ये मी इकडे सर्व बघतोय shoes, पण जेंट्सचेच मिळत आहेत ना?
Only gents.
Okay, बघूया की आपण कोणते कोणते स्पेशलवाले.
हां, स्पेशल म्हणजे असं बघायला गेलं तर बघा आता भरपूर आता ट्रेंडिंग चालू आहे, आता फॅशनेबल आयटम सगळे चालू आहे. आता कॉलेजवाले आणि भरपूर ऑफिसवाले हे सगळे गोष्टी आहेत.
हां, हे काहीतरी नवीनच बघायला मिळालं.
भरपूर कलर्स वगैरे मिळतील भरपूर. आता हे तरी आता आपण बघायला गेलं तर बाहेरच्या साईडला गेलो आपण 1600-1700चा रेट आहे, तर आपल्याकडे 1200ला आपल्याला भेटून जाईल.
या शूजची प्राईस काय तरी? हां, ओके. सोल बिल एकदम मस्त वाटतं, एकदम सॉफ्टमध्ये.
हां, तर भरपूर आयटम आहे त्याचं बघायला गेलं तर खूप आहे,
आणि एकाच शूजच्या पॅटर्नमध्ये भरपूर कलर पण दिसत आहेत, 4-5 कलर.
भरपूर भरपूर आहेत. आता इथे काही नाही, अजून भरपूर आहे. पाठीमागे डिस्प्ले पण आहे. हे बघा, हे पण आयटम आहे. नायकी एअरमॅक्सचं मॉडेल आहे, सेम टू सेम वाला पीस आहे.
हां, अच्छा. आणि मग हे असे shoes असतात, त्यांची ओरिजिनल किंमत तरी किती असते अंदाज?
ओरिजिनल तरी तर तुम्ही समजा 20,000 15,000. आता हे बॅलमॅनची कॉपी सारखी एकदम एकदम डिक्टो कॉपी आहे. तसं म्हणजे बघायला गेलं तर आता तुम्ही बॅलमॅन तुम्ही बघितलं असेल, लाख लाख 1.25 लाख रुपयाचं मॉडेल आहे.
हां,
तर हां, ओरिजिनलवाले.
ओरिजिनलवाला.
आता तुम्ही कॉपी जरी घ्यायला गेला तरी 5,000 ते 10,000 रुपये तुम्हाला पडेल.
हां,
तरी आता हे त्याच्यानंतरचं कॉपी आहे, तर हे तुम्हाला हे 1500-1600ला हा तुम्हाला पडेल.
का बोलतो?
खरंच पीस सेम पाहिजे असतो.
मस्त यार. हां, म्हणजे काय काय लोकांना कसं सेम कॉपी पाहिजे असते कमी पैशामध्ये.
बघा, एवढे पैसे टाकून आपल्याला काय मतलब नाही आहे, बरोबर आहे.
हां
आज नाही तर उद्या तो पण खराब होणार आहे, आपण खराब होणार आहोत, बरोबर आहे.
हा पण खराब होणार आहे.
तर एवढे पैसे कोण टाकत नाही पहिली गोष्ट.
हां हां,
तर या घालायचं आणि मजा करायचं, काय वर्षभर घातला,
बरोबर, जेवढं टिकेल तेवढं. आणि तसं पण किती वर्ष राहू शकतं तरी पण अंदाज?
अरे आरामात वर्षभर आरामात टिकतात हे.
ओके. आणि तुमचं जे शॉप आहे ते कोणत्या कोणत्या दिवशी सुरू असते?
मग रफ अँड टफ कायम तर चालूच असतो आपला,
म्हणजे सोमवार ते रविवार बंद नसते कधी?
कधीही बंद नसतं आपला मार्केट, कायम चालूच असतो.
आणि टायमिंग काय?
टायमिंग सकाळी 11 ते रात्री 11पर्यंत.
रात्री सकाळी 11 ते रात्री 11. बापरे. अजून एक,
आणि सीजनच्या टायमाला तुम्हाला 12 ते 1 वाजेपर्यंत पण आपण तुम्हाला इथे भेटून जाऊ, असं काही टेन्शन
अच्छा, अजून एक गोष्ट की ते डिलिव्हरी वगैरे होते काय?
नाही. डिलिव्हरी सध्या अजून चालू नाही केलं, अजून तुम्हाला करून देऊ, काय हरकत नाही. तुम्हाला जर व्हिडिओमध्ये काय आवडलं असेल तर तुम्हाला किंवा फोटो वगैरे पाहिजे असेल तुम्हाला कोणते शूजचे, तुम्हाला सगळे तुम्हाला फोटो वगैरे पाठवून देऊ.
हां,
तुम्ही आरामात तुम्ही ऑर्डर करा, मग तुम्हाला पाठवून देऊ. विदिन मुंबई, हा बाहेरचं नाही, पण मुंबईमध्ये आपण करून देऊ.
ओके ओके. ॲक्च्युली मला एवढ्या या तुझ्या साईजमध्ये मला तो ग्रीनवाला शूज आवडला, तो जरा काढ ना.
हां, कोणता हा वाला नाही, NBचा मॉडेल आहे, NB
हां, मस्त वाटतं शूज. okay, हा हलका पण आहे रे खूप,
6x650चा मॉडेल आहे हा. हा पण भयंकर 25-30 हजाराचा मॉडेल आहे आता 1500ला.
मस्त वाटतोय. आणि इथे घ्यायला गेलं तर मस्त.
मग आणि सगळ्यात पहिली गोष्ट असं नाही आहे की तुम्हाला म्हणजे एवढं कमीमध्ये देतोय म्हणून तुम्हाला लोकल समजू नका.
आणि अब हा,
हा पण इम्पोर्टेड आयटम असतो. हा वस्तू बघा, इथे प्युअर क्वालिटी असते एकदम.
हां,
हे बघा, हे इन्सोल असतो डायरेक्ट. आणि मॉडेल बघा, तुम्हाला एक जरा पण तुम्हाला फरक तुम्हाला समजून येणार नाही थोडीही.
नाही मस्त वाटतोय. हां, ॲक्च्युली मला व्हाईटवाले शूज मला जास्तच आवडतात एकदम.
हां
अब हा एक मला काहीतरी वेगळं बघायला मिळालं,
हां, हे डेली वेअर आहे. हे कामावरचे लोक आणि बाहेर असे लोकली घालण्यासाठी चांगले आहे.
भारी वाटतो रे हा. आणि याची काय प्राईस आहे?
फिरायला विरायला या तुम्हाला 700 रुपयाला मिळून जातो.
ओके. आणि तुझ्याकडे होलसेल रिटेल दोन्ही पण मिळते का की फक्त रिटेल?
हा होलसेल चला तुम्हाला करून देऊ, असं काही टेन्शन नाही.
कारण काय माहिती आहे, कोणाला समजा बिझनेससाठी वगैरे पाहिजे असेल तर.
हां, येतात, फोन पण येतात आपल्याला, तसे पण फोन येतात, पण तरी आम्ही मार्ग त्यांना देऊन टाकतो आपण कसं काय करायचं ते.
हां, ओके. आणि या बाजूला ते सर्व पार्टीवेअर वगैरे ना, ऑफिससाठी वगैरे?
येस, हे सगळे तर तुम्हाला पार्टीवर मिळते, तुम्हाला लग्न वगैरेचे हे तुम्हाला कोणते कोणते हे बघा, चांगले चांगले आयटम तुम्हाला दाखवतो डायरेक्ट एकदम खतरनाकवाला.
हां, हो. अरे बापरे, हा डायरेक्ट तू नवऱ्याचा काढलास. <laughs>
हा सगळे आयटम आहेत ते तुम्हाला सगळे प्रीमियम आयटम आहे.
हां, भारी वाटतो हा.
तुम्ही जर शोरूम वगैरे जर तुम्ही घ्यायला गेलात ना तर तुम्हाला खूप महागात पडेल तुम्हाला हे.
हां, आता हे जरी घ्यायला गेलं तर कसे
2,500 ते 3 हजाराला तुम्हाला तिथे बाहेर शोरूममध्ये भेटेल, पण हा तुम्हाला इथे 1000-1000 रुपयामध्ये चांगले चांगले मिळतील तुम्हाला.
का बोलतो? आणि शाईन एवढे की माझा चेहरा दिसतो त्याच्यामध्ये.
हां, प्रीमियम आयटम आहे हे सगळं, तुम्हाला प्रीमियम आयटम आहे, तुम्ही आरामात बघू शकता.
हां, नाही मस्त वाटतं एकदम भारी.
हां, एकदम जबरदस्त.
आणि हे कसे?
आणि तुम्हाला सगळं तुम्हाला ओकेशनली लग्नाची आणि कोणतीही गोष्टी तुम्हाला काय लागलं ना, आपण सगळ्या गोष्टी इथे आपल्याला तुम्हाला भेटून जातील.
ओके. आणि हे वेल्वेटवाले वगैरे ते?
ते पण तुम्हाला आता पायजामा आणि ते जोधपुरीवरती घालतात ना, कलर वाईज तुम्हाला सगळे भेटतील तुम्हाला.
हां
ब्लू बोला, ब्लॅक बोला, ब्राऊन बोला, शेड्स तुम्हाला भरपूर भेटतील तुम्हाला, भरपूर शेड्स आहेत आपल्याकडे.
हां, भरपूर सारे कलर दिसत आहेत, चॉकलेटी, ब्राऊन वगैरे सर्व. ओके. आणि वरती आहेत ते आपल्या ऑफिस वेअरसाठी ना?
हा ऑफिस पण आहे आणि जोधपुरी आणि ते कोट पॅन्ट 3 पीस 5 पीसचे कोट्स वगैरे असतात ना, ब्लेझर्स वगैरे, त्याच्यावरती ते टक्सिडो, त्याच्यावरचे आयटम आहेत ते सगळे ते.
हां, ओके. आणि लेदरचे वगैरे शूज मिळतात का तुझ्याकडे?
हे बघा, लेदरचे पण भेटतील तुम्हाला सगळे, फॉर्मल्स, लोफर्स सगळे भेटतील तुम्हाला.
लेदरचं असं एखादं आहे का इथे बघण्यासाठी?
तुम्हाला हे बघा दाखवतो तो बघ, त्याच्यामध्ये तुम्हाला लोफर आहे सध्या तर इकडे.
हो, कसे आहे?
तुम्हाला फॉर्मल पण दाखवू शकतो याच्यामध्ये. हां, हे तुम्हाला 1000 रुपयामध्ये मिळून जाईल.
अच्छा.
प्रीमियम आयटम आहे एकदम प्रीमियम.
आणि अजून एक गोष्ट, समजा इकडून कोणी shoes वगैरे घेतले त्याची काही गॅरंटी वगैरे काय असते?
गॅरंटी बघा, तुम्हाला तसं कोण देत नाही, पण तुम्हाला मी आरामात तुम्हाला असं गॅरंटी देईन ना की तुम्ही वर्ष 2 वर्ष घाला, वर्ष 2 वर्ष घाला तुम्ही आरामात, टेन्शन नाही आहे.
ओके. हां
आणि बघा, हे चायना वस्तू कितीही आपण काय केलं ना, चायना आहे पण प्रीमियम आयटम आहे याच्यामध्ये. हे सगळं प्रीमियममध्ये येतं, लोकल पण एवढं काही नाही आहे.
हां,
आरामात तुम्ही वर्षभर तुम्ही घाला, तुमचं तसंही तुम्हाला पुरून जाईल तो तुम्हाला, आहे का नाही?
ओके. ते पण ते तिकडे ग्रेवाले वगैरे ते मला काहीतरी नवीन बघायला मिळालं. हे बघ हे, हा,
कोणता वाला? हा वाला. अरे हा तर एकदम सोना आहे, हा सोना आहे. हा हा फुल जबरदस्त माल आहे. हे बघ,
अरे <laughs> तेच बोलणार होता, रुमालच माझा रुमाल तोंडात रुमाल आला.
हा हे बघ, पॉकेटमध्ये ठेवू शकतो. हा हे बघ, ठेवला पॉकेटमध्ये, झालं.
हा, हे बघा, shoes तरी फोल्ड करून डायरेक्ट पॉकेटमध्ये ठेवले.
हा असं आहे. पण हा डेलिव्हरीसाठी चांगला असतो, जबरदस्त पीस आहे.
हां, कसा?
हा आपल्याला 450, 450, 450मध्ये
450 रुपये. ओके, मस्त. आणि तुझ्याकडे लोफर वगैरे सर्व मिळत आहेत ना?
सगळं सगळं टोटल मिळतील आपल्याकडे. फ्लिपफ्लॉप्स पण आहेत, तुम्हाला सगळं तुम्ही शॉप विजिट करा, एवढे फ्लिपफ्लॉप्स आहेत तुम्ही बघून तुम्ही परेशानच होणार तुम्ही.
ओके, मला तुझा नंबर सांगतो काय?
हां सांगतो ना, 7021322961 1.
हां हां हां, 96 961. आणि कुर्ला स्टेशनच्या वेस्टला आलं.
बाजूलाच आहे, 1 मिनिटाचा पण तुम्हाला जास्त तुम्हाला वेळ लागणार नाही, एकच मिनिटं लागेल तुम्हाला.
ओके,
स्टेशन जस्ट बाजूलाच आहे, वेस्टला.
वेस्टला ना?
वेस्टला, ईस्टला जाऊ नका, भरपूर लोक ईस्टला पण जातात, पण ईस्टला काही नाही, सगळं wholesale market आहे तिथे.
ओके, ठीक आहे, चालेल. हां, ॲक्च्युली मी पण ईस्टला गेलो होतो, मला कल्पना नव्हती त्याची.
येस, <laughs> फोन केलेला राहुल भाऊने, तुम्हाला इथे बोलावलं मला.
आणि मग ते ब्रिज वगैरे फिरत फिरत यायला लागलं इथे दमत दमत. हे बघा, या ठिकाणी सर्व लग्नासाठी वगैरे आपण पठाणीवरती वगैरे घालू शकतो असे वाले आयटम आहे.
450.
बघा, एकदम वेल्वेटवरती आहे आणि वरती सगळे लेदरचे वगैरे पॅटर्न आहे. आणि इकडे आपण बघू शकतो, इकडे पण भारी भारी shoes आहे. तर या शूजची प्राईस काय?
हे प्राइस आपल्याला 500 रुपयाला भेटून जातील आपल्याला.
500 रुपयाला.
Yes, only 500 rupees.
भारी वाटतो रे 500च्या मानाने.
तर काही नाही, हे बघ अजून भारी भारी पण आहे बघ. हे 1 मॉंक्स 2 मॉंक्स, याला मॉंक्स म्हणतात, याला मॉंक्स पॅटर्न आहे, मॉंक्स पॅटर्न आहे, याला मॉंक्स पॅटर्न म्हणतात.
मॉंक्स. ओके,
हे बघ, हे गोंडीची पॅटर्न आहे.
हां, भारी वाटतो. हा कसा
हां, आपण 500ला, 500 ओनली.
काय बोलतो?
हां, हे बघ, हे पण 500 रुपयाला. कलर भेटतील तुम्हाला, तुम्ही शॉप विजिट करा, भरपूर कलर आहेत आपल्याकडे.
हां, तेच म्हणतोय कलर. आता समजा मला हा घ्यायचा असेल आणि मी ते आलो आणि तुझ्याकडे एवढे कलर बघितले, घेणार कुठला?
घ्यायचं कोणतं तुम्हाला जे आवडतं तसं तुम्हाला काय अट्रॅक्ट तुम्ही त्याच्यावर होणार, त्याच्यावर आहे का नाही, त्या अट्रॅक्शनवरती आहे.
भारी. आणि वरती आपण बघू शकतो भारी भारी. आणि हा कुठला असं आहे?
हा आता आपण नागराच बोलतो आपण, कोण कोण आता याच्यावर याला ज्योती पण म्हणतात आणि नागरा पण म्हणतात.
ओके,
याच्यात पण तुम्हाला 3 ते 4 कलर तुम्हाला भेटतील. आणि मटेरियल पण बघा, असं नाही आहे की तुम्हाला काही देतोय, मटेरियल पण तुम्ही बघा.
अच्छा, हां, भारी वाटतं. याची काय प्राईस आहे?
आपण तुम्हाला 600 रुपयाला आहे, पण तरी तुम्हाला 550 रुपये लावून देऊ शकतो.
ओके, अच्छा, म्हणजे थोडीफार इथे जर कोण आलं तर थोडेफार कमी होऊन जाईल.
ते होऊन जाईल, ते आज तुम्हाला व्हिडिओ बघून जर तुम्ही आले तर होऊन जाईल, त्याच्यात काही नाही टेन्शन नाही.
हां, भारी आहे, भारी आहे. ठीक आहे, चल.
बघा याच्यामध्ये पण बघा तुम्हाला एक नवीन एक लोफर आलेले आहेत. फ्लेक्सिबल लोफर आहे हा पण, ऑल वेदर आयटम आहे.
हां, त्याचं ॲक्च्युली मटेरियल पण चांगलं वाटतं, एकदम सॉफ्ट आहे.
मटेरियल पण चांगलं आहे. आणि हे बघा ऑल वेदर आयटम आहे, श्रिंक होत नाही याला. हे बघा किती काय केलं, हां श्रिंक होत नाही.
तेच मेन असते, तेच मेन असते.
हा हा कधी श्रिंक होत नाही लवकर.
ते कसं असते, 1-2 दिवस घातल्यावर तिकडे रिंकल येतात, असं वाटते की 6 महिने झाले त्याला.
हां रिंकल येतात हा, आणि खराब होतो. त्यांनी काय होतं माहिती आहे का, मग ते एवढे पैसे टाकून पण काय मतलब नाही, तो मजा नाही.
हां
मग कसं आहे, दोन पैसे टाका पण चांगली घ्या, मी तर असं बोलतो, बरोबर ना.
हां,
हे बघा एवढं असं दाखवायचं, हे दाखवण्याची मजा.
बरोबर आहे. <laughs>
आलं रिंकल आलं नाही आलं, याला म्हणतात क्वालिटी.
हां, नाही आले.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी घ्या. 450 टाकताय ना, 100 रुपये टाकण्यामध्ये तुम्हाला काही हरकत नाही आहे, पण चांगली घ्या, बरोबर.
ओके, ठीक आहे, thank you.
ओके, अरे ओके,
खूप चांगली माहिती दिलीस आणि आशा करूया की आपले जास्तीत जास्त लोक तुझ्या इकडे भेट देतील.
या तुम्ही कधी या, तुम्हाला काय पाहिजे ते तुम्हाला सगळं काय तुम्हाला प्रोव्हाइड करू आपण. तुम्ही फक्त सांगा आणि मी पण तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही मेसेज करा. मेसेजवरती तुम्हाला फोटो वगैरे सगळे काय तुम्हाला मी सेंड करत राहील.
ओके, ठीक आहे, चल thank you, चल बाय.
ओके okay, चल बाय.
इथे आता उमेश ठाकूर वेअर करून बघतोय, बघूया कसं वाटतोय ते. कसा वाटतो नक्की सांगा. ॲक्च्युली तुझ्या टी शर्टच्या याला पण तो मॅचिंग होतोय. तुला आतमधून कसा फील होतोय म्हणजे?
काय काय पाहिजे दुसरं
सॉफ्ट आहे. अच्छा,
आगे से नहीं घुस रहा है, घुसा उसको।
ते आवडले काय?
वो छोटी साईज नाही.
छोटी नाही याच्यामध्ये, छोटी गेली.
ग्रीनवाले पण ॲक्च्युली चांगले वाटतात.
तू ग्रीनवाले घालून बघ नाही का.
हा बघतो जरा. हा या पाहिजे घालतो राहू दे.
हा टाक टाक.
अनकंफर्टेबल रहेगा तो खुला रहेगा तो नहीं वो लास्ट
बाजू वाली निकालो, उसमें साथ आ जाएगा। वो अभी
जूते देखे दोनों को छोटा था ना एक बार अभी आजम भाई का वो क्या लोहा का था एकदम खाने में सामने एक बार का दोनों बेटी।
हाँ उसका वो उसका बड़ा वाला था दोनों बेटी. हाँ
एक को तो ये मेरा स्टेबल नहीं है।
घेऊन टाक. याची प्राईस काय म्हणाला?
ह्याची तुम्हाला बघा, तुम्हाला व्हिडिओ जरी बघून आले ना तर आपल्याला इथे 1500 रुपयाला होऊन जाईल.
1500 रुपये. ओके, 1500 रुपये. पण shoes ॲक्च्युली तो घातल्यावर मस्त वाटतं.
याला म्हणतात एअरफोर्स,
एअरफोर्स.
एअरफोर्स म्हणतात याला, फुल व्हाईटमध्ये आणि प्रीमियम क्वालिटी.
अच्छा,
शायद तुमको आ जाएगा इसका। हाँ उसका डिजाइन देखो ना कैसा अजीब सा लग रहा है।
हे तुम्ही बघू शकता आरामात.
ठीक आहे.
बहुत लंबा है लेकिन उसका आगे का फेस ना।
याच्यात तुम्हाला हे आरामात तुम्ही घालू शकता.
ऐसा लेगा ऐसा ये सही 35।
ह्याच्यात ॲक्टर वाटशील तू.
कलर का तो मेरे को घंटा फर्क नहीं।
ॲक्टरच आहे, मोठा ॲक्टर आहे.
हां,
थांब वरून बोलतो. हो बघ, नायकी एअरचा पीस आहे आणि सगळ्यात प्रीमियम गोष्ट आहे.
हाँ ये आ गया।
जे जे प्रीमियम लागतं ना मुलांना, सगळ्यांना माहिती आहे की काय प्रीमियम असतं आणि काय लोकल आहे, हे सगळं त्यांना माहिती आहे काय वस्तू.
उसका फर्मा बड़ा है, वो आराम से आ जाएगा। ज़्यादा वो नैरो होगा। नहीं नहीं नहीं,
आणि पूर्ण लेदर आहे, पूर्ण चमडा आहे हा.
नाही, कुठलं ते ना, ते ही पण चांगली वाटते. ते नाही घे ना मग.
हां, आता रॅम्प वॉक करत आलेला आहे. पण ॲक्च्युअली ना त्याच्यापेक्षा मला हे घातलेले आवडले.
त्याला एअरफोर्स म्हणतात.
हां, एअरफोर्सचे ना, म्हणजे पूर्ण व्हाईट.
फुल व्हाईट एकदम फुल.
हां
याला ब्लेझरवरती पण घालतात, टॅक्सिडोवरती पण घालतात भरपूर लोक. हां, सगळे यंगस्टर सगळे भरपूर लोक घालतात.
अच्छा, नाही मस्त वाटतं ते. ह्याची किती प्राईस म्हणाला?
हे आपल्याला 1500 रुपयाला होऊन जाईल. मास्टर कॉपी आहे,
मास्टर कॉपी 1500 रुपये.
1500 रुपये.
भारी.
अजून दुसरं पॅटर्न
पॅटर्न ब्लॅक मध्ये आहे.
उमेशने आतापर्यंत ना 10-20 शूज तरी घालून बघितले, कधी पसंत आहे माहिती नाही. हे बघा, आता आपण आता या बाजूच्या दुकानामध्ये जातोय. तुमच्याकडे पण सगळ्या प्रकारचे मिळतात का चपला, shoes?
प्रकाश शू मार्ट.
प्रकाश, प्रकाश नाव आहे का?
हां,
ओके, प्रकाश नाव आहे दुकानाचं. आणि हे बघा, इथे पण सर्व प्रकारचे आपल्याला shoes बघायला मिळतात. इथे बघा मोजड्या वगैरे पण आहेत. इथे ऑफिस वेअरसाठी आपण बघतोय सर्व प्रकारचे. हो, हा पण मस्त वाटतोय. तर आपण याच्याकडे या शूजची प्राईस विचारूया. मित्र, या शूजची प्राईस काय? या
वो 1800 रुपये का।
1800 रुपये. ओके, 1800 रुपयाचे shoes आहे ते. आणि आपण या बाजूला बघूया हा वाला. आणि ह्याचे मित्र, ह्याचे
कोणते? वो 1200 रुपये का सर।
1200 रुपये. ओके, 1200 रुपयाला आणि वेटला एकदम हलकी आहे. चला बघा कसले shoes आहेत ते, भारी. नवीन नवीन पॅटर्न, सगळ्या प्रकारचे पॅटर्न इथे आपल्याला बघायला मिळते. फर्स्ट कॉपी, सेकंड कॉपी वगैरे. आणि असे जर आपण ओरिजिनल जर घ्यायला गेलो तर खूप महाग असतात, त्याच्यामुळे लोक असे घेतात. अरे हे काय सोल बघा याचा कसला वाटतोय. चला आता आम्ही जातोय पुढच्या शॉपमध्ये. हे बघा, असे लाईनीमध्ये सर्व प्रकारचे इथे दुकान आहेत. कोल्हापुरी वगैरे सगळं बघायला मिळते. हे बघा मित्रांनो, कोल्हापुरी पण आहे. मित्र, कोल्हापूरची प्राईस काय?
500 रुपया चमड़े के,
500 रुपये. ओके, 500 रुपये चामड्याचे आहेत.
कम हो जाएगा, 350 400 वाली भी है,
350 रुपयेपर्यंत होऊन जाईल.
एकदम मस्त हो जाएगी। एक से एक वेराइटी अपने पास, नेगोशिएबल सब हो जाएगा, सब में मिल जाएगा, जैसा ऑल ब्रांड का मिलेगा।
ओके, आणि तुमच्याकडे सर्व प्रकारचे shoes, चप्पल सर्व मिळतात. ओके ओके, ठीक आहे, thank you.
हाँ, Nike का लेंगे तुम वो भी मिल जाएगा तुम्हारे को कम में।
सगळं मिळणार.
बाहर 7000 रेट है, मैं तुम्हारे को 1200 में दे दूँगा।
अच्छा, पण ते टिकणार का जास्त?
हाँ, वॉशेबल वारंटी के साथ, 90 दिन का वारंटी।
ओके.
कार्ड बना के दूंगा, वो भी मुंह का बोलेला नहीं, कार्ड बना के दूंगा, एकदम मजबूत।
<laughs> ओके, ठीक आहे.
हाँ, Yogesh footwear, footwear.
तुमच्या दुकानाचं नाव काय? Yogesh Footwear. Okay, ठीक आहे, चला, thank you.
Okay, thank you.
असे रस्त्यावरती पण सर्व shoes घेऊन बसलेले आहेत. ते आता आम्ही दुसऱ्या दुकानामध्ये आलो, तिथे फ्लिपफ्लॉप बघतोय आणि उमेशने चॉईस केलेले आहेत. किती रुपयाला आहे? कितने काय आहे?
1300, 1300, 13।
तर चला मित्रांनो, आता आपण हे shoes वगैरे घेऊन आता सर्व आपण निघालेलो आहे आणि जाण्यासाठी खूप आता मला टेन्शन आलं आहे, कारण की बाईकने आम्ही आलो आहोत ना म्हणून. तर इकडल्या कुर्ला मार्केटबद्दल सांगायचं म्हणजे स्टेशनपासून अवघ्या एक अर्ध्या मिनिटाच्या अंतरावरती आहे. जेंट्ससाठी जास्त व्हरायटी आहे, लेडीजची पण आहे, पण लेडीजची तेवढी शॉप मला इथे दिसले नाही. आणि तुम्ही जर कुर्ला ईस्टला गेलात ना तर तुम्हाला होलसेलमध्ये मिळतं, म्हणजे ज्यांना बिझनेस करायचे असतील त्यांनी कुर्ला ईस्टला जावा आणि रिटेल पाहिजे असेल त्यांनी कुर्ला वेस्टला जावा. दोन्ही पण अंतर आहेत, ते स्टेशनपासून जवळच आहेत आणि मस्त मस्त shoes इकडे आहेत. ॲक्च्युली मी 3-4 महिन्यापूर्वी ना मी shoes घेतले होते, तर मला ॲक्च्युली पस्तावा झाला, कारण की इथे सेम shoes आहेत ना कमीमध्ये होते आणि चांगले पण होते आणि खूप सारी व्हरायटी जर तुम्ही इथे आला तर तुम्हाला बघता येईल. आणि हे दररोज चालू असते सकाळी 11 ते रात्री 11 वाजेपर्यंत. आता हा ब्लॉग इथे संपतो. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. ए चल.